टिप नंबर वन, पावसाळ्यामध्ये मोड आलेल्या मटकीला वास येतो, तर अशा वेळी काय करायचं की मटकीमध्ये मीठ आणि लिंबू टाकून धुवा, त्यामुळे मोड आलेली मटकी एकदम स्वच्छ होते आणि वास देखील येत नाही. टिप नंबर टू, उसाच्या रसमध्ये एक ग्लासमध्ये पाच चमचे साखर असते, त्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे किंवा जे लोक डाएट करतात त्यांनी उसाचा रस पिऊ नये. टिप नंबर थ्री, कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना खायचा सोडा घालणार असाल तर हळद पावडरचा अजिबात वापर करू नका, नाहीतर भजी काळपट कलरची दिसू लागतात. टिप नंबर फोर, इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये दोन किंवा तीन हिरव्या मिरचीचे तुकडे घालावेत. मिरच्यांच्यामुळे इडली डोशाचे पीठ जास्त आंबट होत नाही. टिप नंबर फाईव्ह, काळ्या मसाल्याच्या वाटणाची भाजी करताना मसाला वाटताना त्यामध्ये एक किंवा दोन हिरव्या मिरच्या घातल्यास भाजीची चव खूप चविष्ट होते. टिप नंबर सिक्स, ओवा हलका भाजून घ्या आणि तो बडीशेपमध्ये मिक्स करून ठेवा आणि जेवणानंतर एक चमचा खाल्ल्याने गॅससारख्या समस्या होणार नाही आणि अन्नपचन होईल. टिप नंबर सेवन, महिलांची मासिक पाळी अनियमित होत असेल तर त्यांनी बडीशेपचे गुळासोबत सेवन केल्यास खूप फायदा होतो. टिप नंबर एट, शरीराला अनेक आजारांपासून वाचवायचे असेल तर दिवसातून तीन वेळा गरम पाणी प्या, याने शरीरातील चरबी देखील कमी होण्यास मदत होते. टिप नंबर नाईन, वरण चविष्ट बनवण्यासाठी ठेचलेला लसूण जास्त घालावा आणि फोडणी दिली की लगेच झाकण ठेवावे, यामुळे फोडणीचा वास वरणाला लागतो, त्यामुळे वरण चविष्ट होते. टिप नंबर टेन, मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी, जास्त वेळ पाण्यात ठेवली की भाजी कडू होते. टिप नंबर इलेवन, पनीर आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक होते व ते पनीर मऊ बनण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवा आणि मायक्रोवेव्ह असेल तर एक मिनिट गरम करा, लगेच आपले पनीर सॉफ्ट होते. टिप नंबर ट्वेल्व, पुरणपोळीचे पुरण पातळ झाले असे वाटत असेल तर त्यात थोडेसे डाळीचे पीठ खमंग भाजून मिसळावे व गॅसवर ठेवून थोडे गरम करावे. टिप नंबर थर्टीन, कढीपत्ता फ्रेश राहण्यासाठी बाजारातून आणल्यावर तो स्वच्छ करून एका हवाबंद डब्यात रुमाल टाकून त्यात भरून ठेवावा. टिप नंबर फोर्टीन, ज्या महिलांना कंबरदुखी त्रास आहे त्यांनी दुधामध्ये बडीशेप मिसळून प्यायल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो.
टिप नंबर फिफ्टीन, तुमचा चेहरा सुरकुत्यापासून वाचवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावावी. त्यामुळे चेहरा क्लीन राहतो व सुरकुत्या मुरमांपासून बचाव होतो. टिप नंबर सिक्स्टीन, रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा खसखस पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यावर खसखस बारीक करून दुधात मिसळून पिल्याने हाडे मजबूत होतात आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर सेव्हन्टीन, चपाती नरम राहण्यासाठी पीठ मळताना त्यात एक चमचा तेल किंवा तूप नक्की मिक्स करा. त्यामुळे चपाती अत्यंत स्वादिष्ट आणि मऊ होतात. तेलापेक्षाही तुपाचा वापर करा. टिप नंबर एटीन, कापलेली पपई फ्रीजमध्ये ठेवू नये. पपई जास्तीत जास्त आठ तास फ्रीजमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर त्यात विषारी पदार्थ वाढायला लागतात आणि हे आरोग्य आरोग्यासाठी घातक आहे. टिप नंबर नाईन्टीन, कॉर्न पोहे खूप स्वादिष्ट लागतात. यासाठी मायक्रोवेव्हमध्ये स्वीट कॉर्न पाच मिनिटे बेक करावे. आता त्यात बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लिंबाचा रस, मीठ आणि लाल तिखट घाला. टिप नंबर ट्वेंटी, इडली ही लहान मुलांची आवडती आहे, जी झटपट बनवता येते. दह्यामध्ये रवा मिसळा आणि थोडा वेळ राहू द्या. आता त्यात आवडत्या भाज्या आणि मीठ टाकल्यावर इडली छान बनतात. Thanks for watching. See you in next video. Bye bye. Take care.